अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवन ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अ, मी लक्ष्मण काळे. आज आपण अ, गाव कोणतं आहे साहेब तुमचं?
मसला मसला
मसलं आहे ते. अ, तुमचं नाव सांगा.
अंकुश विनायक सोन्ने, राहणार मसला,
अंकुश विनायक सोन्ने यांच्या अ, शेतावरती आलेलो आहे. तालुका तुम्हाला सिल्लोडच येतो.
सिल्लोड.
हां, तर यांच्या शेतावरती आलो.
हां,
अ, आमचे प्रतिनिधी शिरसाट साहेब ते बोलले होते की दोन तीन वेळेस मला की ते त्यांचा अनुभव सांगणार आहे आणि तुम्ही या म्हणून. तर आज आता बराच मध्ये वेळ नव्हता, त्याच्यामुळं येणं नाही झालं. आपल्यावरती जो शेतकऱ्यांचा विश्वास आहे तो कसा आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे समजा. तर तुम्हाला आता अं, तुमचं टोटल लागवड किती आहे?
सहा एकर.
तर सहा एकरमध्ये तुम्ही काही क्षेत्राला अनुभव म्हणून म्हणजे अनुभव घ्यायचा होता त्या हिशोबाने यांनी अं, आपलं प्रोडक्ट वापरलं नव्हतं, इतर अं, दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीचं वापरलं.
हां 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 हां
आणि बाकीच्या काही क्षेत्रा, किती क्षेत्राला तुम्ही वापरलं मग आपलं आता?
चार एकराला.
चार एकराला ट्रायल बेसिसवर त्यांनी वापरलं. आता तुम्ही सांगा तुम्हाला काय फरक वाटला?
आम्हाला हे तुमचं प्रोडक्ट चांगले वाटले.
नाही, त्याच्यामध्ये फरक काय?
स्टम एक्सपर्टमध्ये चांगले स्टम निघले, पानाची लंबी रुंदी, स्टम एकदम भारी आहे.
हा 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 हा
आ, हे त्या दुसऱ्या कंपनीबद्दल याचे प्रो हे प्रोडक्ट चांगले आहे पवन ॲग्रोचे.
कमी खर्च, कमी खर्च.
क खर्च कमी, ते जास्त खर्चात जातं, हे परवडतं.
हा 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 आणि विशेष म्हणजे अं, फुटवा आता आपण एक कंद काढू पाहिला होता, जम्बो दिल्यामुळे त्याची जाडी आणि कांडीची लांबी सुद्धा जबरदस्त.
हम्म, हम्म. हां हां.
तर अं, यांनी मागच्या वर्षी वापरलं होतं, पण ते शेवटच्या टप्प्यात वापरलं ते लक्षात नाही आलं, कारण त्यांना माहीत नव्हतं.
आणि पाऊस बी नव्हता आमच्याकडे जास्त एवढा, त्याच्यामुळे रिझल्ट बी एवढंही नाही.
हा हा, मागच्या वर्षी त्यांच्या लक्षात नाही आलं की बा नेमकं कसं, म्हणून त्यांनी आता ह्या वर्षी तुम्हाला मागच्या वर्षी कसं काय माहीत कसं झालं होतं म्हणजे?
आम्ही यूट्यूबवरच बघितलं होतं.
हो, आपलं यूट्यूब चॅनल बघता का?
हं, हां. मग नंतर कंपनीला फोन लावला, त्यांनी यांचा नंबर दिला होता आम्हाला.
हा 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 हा
मग यायला बोलवलं, त्या त्यांनी जसं सांगितलं तसं केलं.
हा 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 अच्छा अच्छा.